साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीतील पुरातन विठ्ठल मंदिरात हरिनाम सप्ताह साजरा. निपाणी पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान पुरातन श्री विठ्ठल मंदिर, बागवान गल्ली येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्री विठोबा देव फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा भक्तिमय वातावरणात व उत्साहात हजारो भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडला.
30 जुलै रोजी गुढी उभारून सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्यात हरिभक्त परायण बळीराम तांबेकर महाराज, हरिभक्त परायण नवनाथ घाटगे महाराज यर्नाळ, हरिभक्त परायण भागवत तुकाराम संत महाराज नणदीकर, हरिभक्त परायण एकनाथ गुरव महाराज मळगे, हरिभक्त परायण डॉक्टर शिवाजी पन्हाळकर उत्तूर, हरिभक्त परायण दत्तात्रय पाटील महाराज तवंदी, हरिभक्त परायण कुलदीप साळुंगे महाराज कारभारावाडी यांच्या सुश्राव्य प्रवचन व कीर्तनाचा लाभ निपाणी व परिसरातील हजारो भाविकांनी घेतला. 5 ऑगस्ट रोजी नगर प्रदक्षिणा दिंडी पालखी सोहळा पार पडला. 6 रोजी हरिभक्त परायण सत्यजित निकाडे महाराज कुर्ली यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाने सोहळ्याचा समारोप करण्यात आला. महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. महाप्रसादासाठी संपूर्ण अर्थसहाय्य श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार यांनी केलं होतं. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.